मी विरंगुळा हास्य योगा मंडळ, बालाजी हास्य योगा मंडळ, अलिबाग, रायगड व कर्तव्यदक्ष पोलीस मित्र फाउंडेशन नाशिकची सदस्य आणि रायगड जिल्हा महिला अध्यक्ष. तुमचा क जागृती मॅडम, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय करता?
माझं नाव जागृती संदीप पवार. मी क्लासेस घेते, अ, शिवण क्लास वगैरे, आरी वर्कचे सगळे वर्कचे.
आणि एक ऐकलंय मी, तुम्ही नाशिकचे आहात.
हो, नाशिकची आहे.
हां, हे महत्वाचं आहे बरं का सुनील सर.
हां, मी नाशिकचीच आहे मूळची. अ, म्हणजे म- माझं माहेर जायखेडचं आहे, सटाणा तालुक्यातलं, बागलाण तालुक्यातलं, आणि सासर नाशिकचं आहे ना, जेल रोडचं. अ, मग ला शिक्षण वगैरे पण नाशिकलाच झालं आहे, के के वाघला. मी फॅशन डिझायनिंग केलं आहे इंजिनिअरिंगमधून. अ, तर मी अ, म्हणजे गरजू महिलांना कामं देण्याचा पण प्रयत्न करते. राखीचं, टिकलीचं वगैरे ते काम पण देते. परत क्लासेस पण घेते वेगवेगळ्या प्रकारचे सगळे. अ, म- आईस्क्रीमचे, मोदकचे वगैरे, अ, केकचे, अ, आरी वर्क, मेहंदी, रांगोळी, हॉबी क्लासेस वगैरे सगळे क्लासेस घे घेते. बस.
म्हणजे थोडक्यात तुम्ही महिलांना सक्षमीकरण करतात, महिलांना तुम्ही पायावर उभं करतात.
हां, महिलांचं शिक्षण. हो.
आतापर्यंत किती महिलांना तुम्ही असं पायावर उभं केलंय?
आत्तापर्यंत बऱ्याच झाले, म्हणजे अ, दोन एकशे म- नाही, म्हणजे पाच एकशे महिलांचा झाला असेल क्लास पूर्ण.
ओके.
मग क्लास पूर्ण होऊन पाच एकशे महिला झाल्या असतील, कारण की सर्टिफिकेट माझे छापलेले होते ना पाचशे, तर ते संपत आले आता, त्याच्यात तर दहा बाराच राहिलेत जवळपास.
हां हां, ओके. आणि तुम मागच्या वर्षी तुम्हाला काहीतरी महिला दिनानिमित्त कुठला तरी मोठा पुरस्कार मिळाला आहे.
हां, मिळाला होता पुरस्कार. हो, महाराष्ट्रातला महिला सक्षमीकरणाचा पुरस्कार याच्या तुषार पब्लिकेशनचा, आपले अ, आपले उपनगर अ, याचा आपले उपनगर पेपर ब- कडून त्यांच्याकडून होता.
हां. अच्छा. ओके ओके. आणि आता हा आमचा नाशिक फाउंडेशनतर्फे एक तुम्ही कसं करताय, तुम्ही घरात राहून सुद्धा समाजसेवा करताय.
हो, सध्या तरी.
हां हां, सध्या तरी नाही.
आता हां.
तुम्ही घरातनं जे बी हे करता ना, रुजवता ना, तेच मोठं वट वटवृक्ष होतं नेहमी.
हां, हो, ते तर आहेच.
हां.
आता मग मी आता म्हणजे बाहेर पण गाळा वगैरे घेतलाय, पण मग आता सात आठ महिन्यानंतर गाळाच चालू करणार आहे.
हं.
आता सध्या तरी मी घरातूनच करते सगळं मुलांकडे बघून वगैरे, कारण की बाहेर पडलं तर मग मुलांकडे लक्ष नाही राहत ना पाहिजे तेवढं.
बरोबर. आणि तुमचा एक आणखीन एक स्वभाव मी मार्क केला.
तेव्हा
मी गेले कित्येक वर्ष या मॅडमना ओळखते, त्यांना कुठे कुठे काही ना काही करत असतात. आता पोलीस मित्रचा अर्थ असा आहे की ह्या इनडायरेक्टली पोलीस मित्रच आहेत, कारण प पोलिसांना काही ना काही त्यांची सेवा चालू असते. हे मी डोळ्यांनी बघितलंय की कोणाला काही अडचण आली पटकन त्यांना मार्गदर्शन करा, किंवा एखादा पोलीस हवालदार किंवा लेडी हवालदार त्यांना मार्गदर्शन करा, त्यांना बा पाण्याची बाटली द्या, चॉकलेट द्या.
सगळ्यांना. हो, ते तर.
त्यांची सेवा तुम्ही करताय.
हो, थोडक्यात तसंच आहे. हां, गरीब हां.
थोडक्यात आहे, थोडक्यात नाही, हे खूप मोठं काम आहे.
हो. हो, हो. आहे हो, म्हणजे करतेच आहे तसं आपण.
पोलिसांच्याकडे दुर्लक्ष होऊन राहिलंय आणि पोलीस हे तुम्हाला का बरं देतीये मी, की तुमची सेवा मी बघितलेली आहे.
हं. हां, ते तर आहे. बऱ्याच वर्षापासून कॉन्टॅक्टमध्ये आपण.
बऱ्याच वर्षापासून ही सेवा तुमची मी बघितलेली आहे आणि मी स्वतः पोलीस मित्र म्हणून काम करते.
हो, ते तर.
पोलिसांच्या समस्या तुम्ही सोडवलेल्या आहेत, बघितलंय डोळ्याने मी, कारण ऐकलंय, बऱ्याच गोष्टी तुमच्याबद्दल ऐकल्या आहे.
हां, लोकांना. हां, ते तर आहे.
म्हणून मी आज तुमच्या घरी येऊन मुद्दामहून तुम्हाला शोधून काढलं. मी तुमचं नाव ऐकत होते. तुम्ही मैत्रीण म्हणून एक चांगली माझी मैत्रीण आहात, पण मैत्री मैत्रीमध्ये आपण एकमेकींना सांगत नाही, आपण हे करत नाही.
हो, ते
पण बाहेरून जेव्हा आपल्याला कळतं सगळ्या गोष्टी, तर मला तुमच्याबद्दल, माझ्या मैत्रीबद्दल पण मला खूप अभिमान आहे त्याबद्दल.
Thank you.
म्हणून मी हे खास मी माझ्या सरांशी काल रात्री बोलले, सर अशा अशा एक मॅडम आहेत, त्यांचा सत्कार करायचा आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
धन्यवाद. हां.
तर मग सर म्हणले जाऊन करा आपल्या, आणि तुम्हाला कर्तव्यदक्ष पोलीस मित्र नाशिककडनं खास अभिनंदन तुमचं. आणि आमचे परदेशी सर हे नाशिकचेच आहेत, माझ्याकडे आले की ते तुम्हाला भेटणार आहेत.
धन्यवाद. हं.
दुसरी गोष्ट, तुम्ही कर्तव्यदक्ष पोलीस मित्राचा पुढे मागे विचार करा आणि फाउंडेशनची मेंबरशिप घ्या, कारण नाशिकच्या असल्यामुळे मी खास तुम्हाला त्याबद्दल आमंत्रण देते.
हां, ठीक आहे. चालेल. ठीक. चालेल, ठीक.
तर तुमचं घ्या ती नक्की, कारण बदलापूरमध्ये आम्हाला एक उत्कृष्ट व्यक्तिमत्व हवं आहे असं आहे.
नक्की. हो, चालेल. नक्की प्रयत्न करेल. चालेल, ठीक आहे. करेल, ट्राय करेल. हं, ठीक आहे.
नक्की, धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद. Thank you.